मेष रास दोन हजार पंचवीस छेद तेरा जानेवारी पौर्णिमेनंतर या सात घटना घडणार आणि तुम्हाला टाळता येणार नाहीत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीच्या जातकांसाठी मोठ्या बदलांचे वर्ष ठरणार आहे. पौर्णिमेनंतरच्या ग्रहस्थितीमुळे जीवनात वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडतील. या सात घटनांचा तुम्हाला जास्त सविस्तरपणे अभ्यास करून आपल्या जीवनावर परिणाम कसा होईल हे समजून घेणे आवश्यक आहे. एक. शनीचा राशी बदल, मार्च दोन हजार पंचवीस. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शनी ग्रह कुंभ राशीतून मीन राशीत म्हणजेच तुमच्या स्थानात प्रवेश करेल. हा बदल तीन महत्त्वाच्या गोष्टींवर परिणाम करेल. आर्थिक स्थिती. शनीच्या स्थानातील स्थितीमुळे अपेक्षित खर्च होण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रवास, कर्जफेड किंवा आरोग्याशी संबंधित खर्च होऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. कर्ज घेण्याची गरज भासू शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. शारीरिक थकवा, जुने आजार उफाळून येणे किंवा मानसिक ताण जाणवू शकतो. तुम्हाला निद्रानाश, डोकेदुखी किंवा चिंता यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबातील सदस्यांसोबत गैरसमज किंवा वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराकडे अधिक वेळ द्यावा लागेल, कारण भावनिक तणाव निर्माण होऊ शकतो. उपाय: शनिवारी लोखंड, काळी वस्त्रे, तेल आणि काळ्या उडदाचे दान करा. शनीच्या मंत्राचा जप करा. ओम प्राप्रिय प्रवसह शनैश्चराय नमः. नियमित ध्यानधारणा करून मानसिक शांती मिळवा. दोन. गुरुचा राशी बदल, चौदा मे दोन हजार पंचवीस. गुरु ग्रह तृतीय स्थानात मिथुन राशीत प्रवेश करेल. तृतीय स्थान म्हणजे साहस, प्रवास आणि संवाद यांचे स्थान आहे. हा बदल पुढील गोष्टींवर प्रभाव टाकेल. तुम्हाला नवीन कामाचे किंवा प्रोजेक्ट्सचे संधी मिळतील. प्रमोशनची शक्यता आहे. जर व्यवसाय करत असाल तर तुम्ही नवीन करार किंवा भागीदारी करू शकता. परदेशगमन किंवा परदेशात शिक्षण घेण्याची संधी मिळेल. लांबचा प्रवास आणि परदेशी जाण्याचे योग तयार होतील. प्रवासादरम्यान आरोग्याची काळजी घ्या आणि अनावश्यक खर्च टाळा. भाऊ बहिणींचे सहकार्य मिळेल. नाते सुधारतील. जर पूर्वी नातेवाईकांशी काही वाद झाले असतील तर ते सुटण्याची शक्यता आहे. उपाय: गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचे दान करा. मंत्र जप: ओम बृह बृहस्पते नमः. केलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तीन. राहू केतूचा राशी बदल, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. राहू तुमच्या लाभस्थानात कुंभरास आणि केतू पाचव्या स्थानात सिंह रास प्रवेश करेल.
याचा तुमच्या आयुष्यावर मोठा परिणाम होईल. नवीन प्रकल्पांमधून तुम्हाला धनलाभ होईल. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे, परंतु यामध्ये योग्य सल्ला घ्या. लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला धोका पत्करावा लागू शकतो, पण विचारपूर्वक निर्णय घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगले योग आहेत. तुमचे जोडीदार किंवा प्रिय व्यक्तीसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. काही गोष्टींमध्ये तडजोड करणे आवश्यक आहे. उपाय: राहूसाठी उपाय करा. ओम भ्राभ्रिय भ्रवो सहराहवे नमः. केतूसाठी उपाय करा. ओम के केतवे नमः. नियमित शिवपूजा करा. चार. साडेसातीची सुरुवात मार्च दोन हजार पंचवीस. शनीच्या मीन राशीत प्रवेशामुळे मेष राशीच्या जातकांसाठी साडेसातीचा प्रारंभ होईल. पुढील तीन वर्षे हा प्रभाव राहील. मानसिक ताण आणि विचारांमध्ये गोंधळ जाणवू शकतो. जुनी आजारपणे किंवा गुडघ्यांचे दुखणे वाढण्याची शक्यता आहे. कामात अडथळे येतील, पण प्रयत्न सुरू ठेवल्यास यश मिळेल. नोकरी बदलण्याची किंवा नवीन संधी मिळवण्याची शक्यता आहे. उपाय: शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. हनुमान चालिसा वाचा. पाच. विवाह योग मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुच्या तृतीय स्थानात प्रवेशामुळे विवाहोत्सुक जातकांसाठी शुभ वेळ आहे. योग्य जोडीदार भेटेल. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. कुटुंबातील आनंददायी घटना घडतील. उपाय: गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची पूजा करा. गुरुचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ब्राह्मणांना भोजन द्या. सहा. नोकरीत बदल चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुच्या मिथुन राशीत प्रवेशामुळे नोकरी किंवा व्यवसायात मोठे बदल होऊ शकतात. नवीन क्षेत्रात काम करण्याची संधी मिळेल. प्रमोशन किंवा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. परदेशात काम करण्याची संधी मिळू शकते. उपाय: व्यावसायिक सल्ला घेऊन काम करा. आपल्या कौशल्यांचा विकास करण्यासाठी नवीन कोर्सेसमध्ये नावनोंदणी करा. सात. आर्थिक स्थितीत उतार चढाव मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनीच्या प्रभावामुळे आर्थिक स्थितीत अनिश्चितता येऊ शकते. अचानक येणाऱ्या खर्चामुळे बचतीवर परिणाम होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी योग्य सल्ला घ्या. जुने कर्ज फेडण्याची गरज भासेल. उपाय: धनलाभासाठी देवी लक्ष्मीची पूजा करा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या जातकांसाठी संधी आणि आव्हानांचे मिश्रण असेल. योग्य नियोजन, उपाययोजना आणि सकारात्मक विचारसरणी यामुळे तुम्ही यशस्वी होऊ शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.